सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मोबाईलवर ऑनलाईन गेम खेळण्यात दंग राहणाऱ्या एका अल्पवयीन मुलानं या गेममध्ये पैसे हरल्याच्या कारणावरून काल रात्रीच्या सुमारास राहत्या घरात बेडरूममध्ये गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आलेली आहे. सम्राट संदीप भालेराव असं आत्महत्या केलेल्या अल्पवयीन मुलाचं नाव आहे. या घटनेनं संपूर्ण artillery centre road, Jai Bhavani road परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. ऑनलाईन गेम खेळण्याच्या आहारी गेलेला त्यांचा एकुलता एक मुलगा त्यानं आपला जीव गमावला आहे. सम्राट हा मंगळवारी रात्री बंगल्याच्या वरच्या मजल्यावर गेला. त्यानं पंख्याच्या साह्यानं दोरी आवळून गळफास लावून आत्महत्या केली. बुधवारी सकाळी ही घटना उघडकीस आली. त्याचे काका ज्ञानेश्वर भालेराव हे झोपेतून उठल्यानंतर बेडरूममध्ये बाहेर आले असता त्यांना शेजारच्या खोलीत दरवाजाच्या फटीतून पाय लटकल्यासारखे दिसले. यामुळे त्यांनी अर्धवट दरवाजा पूर्ण उघडला असता सम्राटनं गळफास घेतल्याचं लक्षात आलं. त्यांनी तातडीनं त्यास शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. यावेळी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून सम्राट यात मृत घोषित केलं. त्याच्या पश्चात आई, दोन बहिणी, काका असा परिवार आहे. एकुलता एक मुलाच्या मृत्यूनं कुटुंबावर आभाळ फाटला आहे. पोलिसांनी सम्राटचा मोबाईल जप्त केलेला आहे. मोबाईलमध्ये तो कोणता गेम खेळत होता, कुठल्या गेममध्ये पैसे अडकवलेले होते, त्याने किती आणि कोणते गेम्स डाउनलोड केलेले आहेत, या सर्व बाबींचा पोलीस शोध घेत आहेत. उपनगर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे.
उपनगर पोलीस स्टेशन येथे काल दिनांक 9/7/2025 रोजी एका अल्पवयीन 16 वर्षाच्या मुलाने गळफास घेतल्याबाबत अकस्मात मृत्यूचे नोंद क्रमांक 122/25चा दाखल केलेली आहे. मयत मुलाच्या नातेवाईकांचे म्हणणे आहे की सदरचा अल्पवयीन मुलगा हा विंजो नावाचा ऑनलाईन ॲप गेम खेळत होता. त्या गेममध्ये त्याचं आर्थिक नुकसान झालं असल्याचं त्यांचा संशय आहे आणि त्यामुळेच त्याने आत्महत्या केली असावी असं नातेवाईकांचं म्हणणं असल्याने त्याबाबत आमचा तपास सुरू आहे. अद्याप त्याबाबत खात्रीलायक तपासात काही बाबी निष्पन्न झालेल्या नाही.
सम्राटला गेम खेळण्याचं व्यसन लागलेलं होतं. तो या गेममध्ये पैसे अडकल्यामुळे त्यानं आत्महत्या केल्याचा दावा त्याच्या नातेवाईकांनी केला आहे. आपल्या मुलांवर लक्ष ठेवून त्यांना गेमपासून दूर ठेवावे असे त्यांनी अन्य पालकांनाही आवाहन केलेलं आहे. शासनानं जीवघेणे गेम तातडीनं बंद करावेत अशी मागणी नातेवाईकांनी केलेली आहे. तर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी देखील या संदर्भात पालकांना सजग राहण्याचे आवाहन केलेले आहे.
काल उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी जेल रोड परिसरामध्ये राहणारा सम्राट भालेराव हा 16 वर्षाचा युवक मयत झाल्याबाबतची तक्रार या ठिकाणी आलेली आहे. त्या अनुषंगाने ADR दाखल झालेला आहे, तपास सुरू झालेला आहे. प्राथमिक तपास या ठिकाणी बघितला असता सदर मुलगा हा ऑनलाईन गेमिंग खेळण्याच्या सवयीचा होता. मोबाईल फोनमध्ये तो गेम खेळत होता, परंतु तपास अजून पूर्ण झालेला नाहीये. त्याबाबत अजून अद्यापर्यंत निश्चित असं कारण सांगता येणार नाही. मोबाईल ताब्यामध्ये घेतलेला आहे, त्याचा तपास चालू आहे. नेमके ऑनलाईन गेमिंगमध्ये पैसे हारले होते का काय होता त्याचा तपास अजून प्राथमिक स्टेजमध्ये या ठिकाणी आहे. तो तपास पूर्ण झाल्यानंतर पुढील सर्व गोष्टी तपासामध्ये येतील. परंतु या माध्यमाच्या आधारे मी सर्व पालकांना या ठिकाणी एक आवाहन करू इच्छिते की सर्वांनी आपल्या मुलांवरती त्यांच्या स्क्रीन टाईम किंवा मोबाईलच्या टाईमवरती या ठिकाणी लक्ष ठेवावं आणि अशा प्रकारचे प्रकार भविष्यामध्ये घडू नयेत याच्यासाठी सतर्क राहावं.
सम्राटची आई लहान मुलांच्या केअरटेकिंगचे काम करते. त्याच्यावरच कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. त्याची मोठी बहीण ही 11वीमध्ये तर लहान बहीण 9वीच्या वर्गात शिक्षण घेत आहे. सम्राटच्या वडिलांचे 2012 साली निधन झालेले आहे. सम्राट आणि त्याची धाकटी बहीण संकिता हे दोघे जुळे भावंड आहेत. Sunny Kale, Nashik news, Nashik road.